आज आपण बनवणार आहोत moongdalchilla किंवा मुगाचे घावण पण याला म्हणतात, कोणी पॅनकेकसुद्धा म्हणतात, मुगाचे पॅनकेक. तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी साधी अशी रेसिपी बनवणार आहोत, ते पण घरच्या घरी, कुठेही बाहेर जावं लागणार नाही. आणि नाश्ता एकदम म्हणजे 5-10 मिनिटात तयार होतो, पण त्यासाठी आपल्याला काही सामग्री घ्यावी लागेल आणि ते आधी रेडी करून ठेवावं लागेल. तर काय कसं घ्यायचं सगळं मी सांगतो, तर चला व्हिडिओ सुरू करू. इथे घेतलेले आहे आपण चिरलेली कोथिंबीर, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 7 मिरच्या आणि इथे पालकाची भाजी घेतलेली आहे आपण चिरून. तुमच्याकडे पालक अवेलेबल असेल तर वापरू शकता, नसेल तर काही अडचण येणार नाही. तर इथे आपण जी moongdal होती म्हणजे मूग होते, सगळे मूग ते सकाळी भिजत घातले होते. कमीत कमी तुम्हाला 4 ते 5 तास हे भिजत घालावे लागतील. 5 ते 7 तासानंतर आपले मूग असे काही भिजलेले आहेत, त्याच्यात मी थोड्या प्रमाणात moongdalसुद्धा मिक्स केलेले आहे, तुम्ही पण करू शकता. तर हे बघा पूर्णपणे एकदम मस्त भिजलेले आहेत. त्यानंतर मी इथे आपण जेवढं पण साहित्य दाखवलं होतं, मिरच्या वगैरे सगळं साहित्य जे होतं, लसूण, पालक, कोथिंबीर सगळं याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. मिक्सरमध्ये पूर्ण दळून घ्यायचं आहे बारीक पाणी टाकून. इथे बघा मिक्सरमध्ये किती बारीक असं आपण दळलेलं आहे सगळं, एकदम म्हणजे पूर्णपणे कसं पाणी पाणी दिसत आहे एकदम, म्हणजे पातळ दळायचं आहे त्याला पाणी घालून. नंतर आपण यामध्ये मिक्स करणार आहोत 1 चमचा मीठ आणि त्यानंतर आपले लाल तिखट 1 चमचा आणि त्यानंतर हळद घ्यायची आहे, तुमच्या मापात घ्यायची आहे किंवा मी अर्धा चमचा इथे वापरात आणलेले आहे. नंतर संपूर्ण याला एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे असं. नंतर गॅसवर तवा ठेवून मीडियम फ्लेमवर आपण त्याच्यावर तेल पसरून घेणार आहोत. तवा गरम झाला की मस्तपैकी असं धिरड्यासारखं त्याला तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. असं गोल गरगरीत पूर्णपणे सर्कल आलं पाहिजे, आलं नाही तरी काही हरकत नाही, पण प्रयत्न करून बघा. मस्तपैकी गोल असा येतो आणि वरचा भाग कोरडा झाल्यानंतरच याला दुसऱ्या बाजूने पलटवा, तोपर्यंत याला थोडं खालून पण चांगलं असं भाजू द्या. तर इथे बघू शकता वरचा भाग कोरडा होत आलेला आहे. आपण याला अशी पलटीसुद्धा दिलेली आहे. खालून बघा किती मस्त असं खालच्या बाजूने भाजलं होतं हे, किती मस्त दिसत आहे छान. असंच एक एक करून आपण सगळ्यांना असं तयार करून घेणार आहोत. इथे बघा परत मी दुसरी टाकलेली आहे आणि याला पण मस्त गोल असा आकार देत आहे. वरचा भाग पूर्ण कोरडा होऊ देऊ, नंतर याला पलटून घेऊ. असं म्हणजे पूर्ण भाजू द्यायचं आहे भाकरीसारखे, याला सारखं आलटून पालटून याला पूर्णपणे भाजायचं आहे. इथे आपला संपूर्ण moongdalchilla आहे जो पूर्ण रेडी आहे. बघू शकता मऊशार असा सगळा इथे रेडी झालेला आहे. खायला एकदम मस्त चविष्ट आणि चवदार लागणार आहे. नाश्त्याला तर उत्तम अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी कोणती हवी आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवा, आम्हाला सांगा, म्हणजे मी ती तुम्हाला रेसिपी बनवून दाखवेल. तोपर्यंत आनंदी राहा आणि खात राहा.